SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. अरण येथे संत शिरोमणी सावता महाराजांचे पंचधातूचे शिल्प साकारणार. रविवारी भक्तनिवास भूमिपूजन सोहळा. माढा तालुक्यातील संत शिरोमणी सावता महाराजांच्या वास्तुशिल्पाचे आणि भक्तनिवासाचे भूमिपूजन रविवारी दुपारी साडेबारा वाजता संपन्न होत असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये संत शिरोमणी सावता महाराज भक्त परिवार आणि चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने अरणमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. या भव्य आणि दिमाखदार सोहळ्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते व अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनराव भुजबळ, इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोहळा संपन्न होत आहे. या वास्तुशिल्पासाठी आणि भक्तनिवासासाठी आत्तापर्यंत दीड कोटींचा निधी लोकवर्गणीतून संकलित झाला असून श्री क्षेत्र अरण येथे राष्ट्रीय महामार्गाच्या दोन्ही बाजूला एक कोटी तीस लाख रुपयांची जमीन खरेदी केली आहे. या जागेवरती शासनाच्या वतीने शंभर कोटींची तरतूद केली आहे. यामधून पहिला टप्पा पन्नास कोटी रुपयांचा तात्काळ उपलब्ध केला जाणार आहे. या रकमेमधून संत शिरोमणी सावता महाराजांच्या कार्यावर आधारित वास्तुशिल्प तयार करणार येणार आहेत. याचबरोबर संपूर्ण राज्यातून येणाऱ्या भक्तांना या ठिकाणी निवासासाठी भव्य आणि सुसज्ज असे भक्तनिवास बांधले जाणार आहे. या वास्तुशिल्प भक्तनिवास परिसरामध्ये सावता महाराजांचे चाळीस फूट उंचीचे पंचधातूचे वीस टन वजनाचे शिल्प साकारले जाणार आहे. त्याचबरोबर सावता महाराजांच्या शिल्पाच्या पाठीमागे पन्नास फूट उंचीची पांडुरंगाची पंचधातूची बनवलेली शिल्प बसवण्यात येणार आहे. याचबरोबर नियोजित भक्तनिवासामध्ये भक्तगणांसाठी शंभर खोल्या, एकाच वेळी पाचशे भक्त बसतील असे तीन हॉल, एक हजार लोकांच्या क्षमतेचे दोन hall, meeting hall, conference hall आदी सुविधा निर्माण केल्या जाणार असल्याची माहिती यावेळी पत्रकार परिषदेमध्ये संत सावता महाराज चॅरिटेबल ट्रस्ट आणि संत सावता महाराज भक्त परिवाराच्या वतीने यावेळी देण्यात आली. या सोहळ्यासाठी खासदार अमोल कोल्हे, माजी खासदार समीर भुजबळ, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर, विधान परिषद सदस्य योगेश टिळेकर, आमदार जयकुमार गोरे, माजी मंत्री राम शिंदे, आमदार देवयानी फरांदे, आमदार प्रज्ञा सातव, देवयानी फरांदे, पंकज भुजबळ, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमास जास्तीत जास्त भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन संत सावता महाराज भक्त परिवार यांनी केले आहे. SAMATASURYA NEWS report, Aran.